एक वेळेस शेतकरी एखाद्या अंगानं जर महाराज खाली राहिला, कमी राहिला तर तो उभारी घेऊन उभा राहू शकतो रे. अरे कोरोनासारखी महामारी आली पण माझ्या शेतकऱ्याचा शेतात नांगर हल्ला तर कोरोनाच्या महामारीनं सुद्धा जग चाललं पण शेतकरी हल्ला नाही हो. पण आसमानी संकट आलं का मात्र शेतकरी बेहाल होतो. अरे एखादा शर्ट एखाद्या ठिकाणी फाटला ना रे राजा हो, त्याला थिगळ लावून महाराज नीट करता येतं. नवीन शर्ट आणूस तर फाटलेल्या शर्टाला थिगळ लावून तो घालता येतो नवीन आणूस तर. पण आभाळ फाटल्यागत सगळ्या शेतकऱ्याचा अख्खा शर्टच फाटून गेलाय बळीराजाचा. अरे थिगळं तरी कुठं कुठं द्यायचे रे. सुगीला आलेलं सोन्यासारखं पीक आज महाराज पाण्यात वाहून गेलं. शेतकऱ्याचं घर सुद्धा पाण्यात गेलं. अरे त्याच्या भीती पाण्यात आहे, त्याचे पत्रे पाण्यात आहे. अरे त्याची म्हैस सुद्धा वाहून गेली, त्याचे बैल सुद्धा वाहून गेले, त्याच्या असणाऱ्या शेळ्या पशुधन सुद्धा वाहून गेलं. अरे काही काही ठिकाणी सोन्यासारखे माणसं पाण्यामध्ये वाहून गेली, प्राणाला मुकली. आज तुम्ही कोणत्या पक्षाचे, कोणत्या पार्टीचे आणि कोणत्या तालुक्यातले आणि कोणत्या जिल्ह्यातले हे पाहूच नका. माणुसकीचा धर्म म्हणून फक्त शेतकऱ्याला हात द्या आणि मदतीचा हात जर दिला ना, जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.